2023मध्ये अधिक मास 18 जुलैपासून सुरू होणार आहे, तर 16 ऑगस्ट 2023पर्यंत असेल. या महिन्याला भगवान विष्णूच्या भक्तीचा महिना असंही म्हटलं जातं. यंदा अधिक मास आल्याने आषाढानंतर अधिक मास आणि मग श्रावण महिना सुरू होणार आहे. हा अधिक मास फार पवित्र समजला जातो. नवीन लग्न झालेल्यांसाठी याचे विशेष महत्त्व असते. सासूरवाशीन मुलीचे आई वडील जावयाला आणि मुलीला घरी जेवायला बोलवतात. त्यांना अधिक मासाचे वाण देतात. आता अधिक मास म्हणजे नक्की काय ते पाहूयात. पृथ्वीचे सूर्याभोवतीच्या भ्रमणामुळे सूर्य 12 राशीमधून प्रवास करत कालचक्राचे एक वर्ष पूर्ण करतो. त्यात 365 दिवस, 5 तास 48 मिनिटे आणि 47 सेकंद असतात. या काळात इंग्रजी कॅलेंडरवरचे 12 महिने पूर्ण होतात. मात्र चंद्राच्या पृथ्वीभोवती फिरण्यावर आधारलेले 12 हिंदू चंद्रमास मात्र 354 दिवसातच, म्हणजेच 11 दिवस आधीच पूर्ण होते. सौरमास आणि चंद्रमास यांची सांगड घालण्यासाठी तसेच हा 11 दिवसांचा फरक भरून काढण्यासाठी पंचांगणात अधिक मासाची योजना करण्यात आली. हे 33 दिवस 3 वर्षांनी अतिरिक्त महिना म्हणून तयार होतात. यालाच अधिक महिना किंवा धोंड्याचा महिना असेही म्हणतात. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.